लागल. शिवरायांची शपथ तुला, तुझा न्याय हक्क मागावाच लागल. आणि त्यांना म्हणावं, महाराष्ट्रात राहायचं असेल तर माझ्याही महाराष्ट्र म्हणावंच लागल.
नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे ना. आज आपला भक्तिमय मंगल उत्सवाला आज तिसरा दिवस आहे आणि आज आहे कलश पूजन. सकाळी साडेनऊ वाजता कलश पूजन होणार आहे आणि चार वाजेपर्यंत राहणार आहे. आणि आज काय काय कार्यक्रम होणार आहेत ते तुम्हाला मी दाखवणारच आहे.
श्री जनसाध्य पंचमुखात्मक महागणपती श्री गुरु दत्तात्रय देवदत्ताच महालक्ष्मी माता मूर्तीनाम अचल प्राण तदरादौ निर्विघ्नासिद्ध्यर्थं महागणपती स्मरणं करिष्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि.
रोजच्या रोज आमच्या मंदिरामध्ये खिचडी आहे, तुम्ही बघू शकता. या आमच्या खिचडीचा लाभ घ्यायला न सर्व बघू शकता. हो, आता इकडं फिर, तू फिर, पाठी फिर, इकडं फिर. हा हो हो रेडीमध्ये राहा सगळी, म्हणजे असं. हा हम्म? हो करता जे. काय काय परत बोल. मी घेतली ब्लॉग मध्ये, बघितली तू? बघा चायची सेवा पप्पीताईकडनं होतं आमच्या. बघा भारी बनवले चाय. हा मग घेतले ना. मग तू कोणत्या कुरकुरत होतीस त्यान मग. आज आमच्या तिसऱ्या दिवसा जेवणाची सोय चालू आमच्या आचारी. काय बोल, काय आणू का?
हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. वायची उपाधी धरती जना भाव बळे आते रविना कर. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानो पूर्वाई वासना अशी त्या बलापाशी न्यावे हरिनाथ.
मित्रांनो, आता जे महाराज आलेले आहेत, आपले आमण्याचे महाराज आहेत, त्यांचा आता आपल्या इथे कीर्तन आहे. थोड्याच टायमात त्यांचं कीर्तन चालू होणार आहे.
कीर्तन चालू होणार आहे आमण्याचे जितेंद्र महाराजांचा.
सुंदर मंडप आहे, या मंडपातच आपलं उरकून घ्यावं की काय. कीर्तन म्हणतो कीर्तन. विठ्ठला विठ्ठल. माझी जरा तब्येत चांगली नाही, शब्द उच्चारायला मला वेळ लागतो. महत्व म्हणजे तुंगारेश्वरचे सदानंद बाबा उद्या आपल्याकडे येणार आहेत महाराज. आणि त्यांचं येणं म्हणजे त्यांचं तुम्ही जर रूप पाहिलं, त्यांचं जर ते चेहरा पाहिला, सूर्याला लागजवेल इतकं महाराज तेजस्वी त्यांचं. याचं कारण फक्त भक्तीची साधना, नामचिंतन, याच्यापेक्षा वेगळं काही नाही. सर्वांनी टाळी वाजवायची, मुखाने तुकाराम तुकाराम म्हणायचं, पखवाजी वाजणार नाही, गायनाचारी बोलणार आहे. तुकाराम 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 तुकाराम.
या खरं आमच्या सप्त्यामध्ये आज आमच्यासाठी दिवाळीच आहे. कामाचा पुरे रे, कर कर कर, जाम काम करतोय का. गुलाबजामुन वाराच्या अगोदरच खाऊन मोकळा झाले हो. आजची रेसिपी आज गुलाबजामुन स्वीट मध्ये आमच्या भंडाऱ्यामध्ये. आमचे देसाई गावाचे बघू शकताय तुम्ही युवा पिढी सर्व, प्रतीक म्हात्रे हो, अक्षय म्हात्रे, तसेच आमचे उंगवता तारा म्हणजे कन्हैया दादा आला नावाला त्यांचा सॉन्ग आहे आणि खरंच त्यांचं आली सध्या चर्चेत आहेत, त्यांचं नाव भरपूर चर्चेत आहेत आणि ते बीजेपी पक्षाकडनं ते काम करत आहेत. तुला ऑल the best पुढच्या वाटचालीसाठी, असंच कार्य करत राहा.
आपले केटीएम the blogger युट्यूबवर चॅनल आहे आपला, तर नक्कीच सपोर्ट द्या.
हा
तुमच्या वतीने सपोर्ट भेटला तर खूप खूप बरं होईल.
नक्कीच नक्कीच.
तुकाराम बोले.
चला मित्रांनो, माझी क्लासमेट बघू शकताय तुम्ही, शुभांगी कशी आहेस, बरी आहेस ना?
ज्ञानेश्वर महाराज गौरकरी आळंदी देवाची त्यांचं कीर्तन होईल आणि सकाळी अकरा हॅलो असे अन्नदाते श्रीमान अशोक शेठ पाटील यांचं आगमन झालेलं आहे. अशाच प्रकारे आपल्या हातून धर्मकार्य घडत राहू अशी पांडुरंगाचरणी आहे. मग तो कुठल्याही पायातला कामांचा असला तरी चालेल, अगोदर पाहुण्यांची सेवा झाली पाहिजे.
मित्रांनो, जर तुम्हाला देणगी द्यायची असेल मंदिराला तर तुम्ही इथे देऊ शकतात.
महिला मंडळाने आलेल्या पाहुण्यांची सोय करायची आहे. मनोज महादेव पाटील, त्याचप्रमाणे विष्णू महादेव कोटकर आणि जय जय महादेव.
मित्रांनो, आज सचिन म्हात्रे यांचा वाढदिवस. दादा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला. मग कधी सप्ताह खपल्यावर ना संडेला, संडेला भेटा सर्वही. हा सागर म्हात्रे शुभेच्छा देताना. मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसता ना, बघू आता आज उपवास आहे आणि सात दिवस जेवायचाच आपल्याला. मग आमचा बाबू वाराला बघा किती काम करतो माझा पोऱ्या. मित्रांनो, बघू शकता तुम्ही आमच्या भंडारामध्ये काय काय आज उसर, चवलीची भाजी ना पापड आणि डाल भात आणि भाकर आणि तरी गुलाबजामुन आला ना अजून मला वाट बघता मी त्याची. सगळी हा सचिन दादा बघा असं जोड्यानी बसले जेवायला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता देसाई गावामध्ये सप्ताह चालू आहे ना, आपले डायगरचे मोहन बाबा कसे वाढत आहेत. छोट्या नीटकर नीटकर काम कर.
सुख झाले ओ झाले ओ लोचनी रूपा पाहता लोचनी रूपा पाहता लोचनी.
श्री दत्तगुरूंची प्रतिमा.
विठ्ठलाला तुला गणपतीला विठ्ठलाला तुला गणपतीला शंकराच्या मुंडीवर बेल शोभे हिरवा, शंकराच्या मुंडीवर बेल बेटा देना अच्छा देना बेटा देना अच्छा बेटा देना होगी तेरी मेरी नहीं तो होगी तेरी मेरी नहीं तो होगी तेरी मेरी. सावरिया गिरधारी लाला, सावरिया गिरधारी, सावरिया गिरधारी लाला, सावरिया. उदे बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, तुळजा भवानी आईचा, आदिमायेचा, जगदंबेचा, ओम लक्ष्मीचा, सप्तशृंगीचा. उदा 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 आली आली हो गोंधळाला गोंधळाला तुझा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई, आली आली हो गोंधळाला. आई उदे ग अंबाबाई, तुळजा भवानी अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई, तुळजा भवानी अंबाबाई, आई तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई, आली आली हो गोंधळाला गोंधळाला. आवाज लागल शिवरायांची शपथ तुला, तुझा न्याय हक्क बघावाच लागल. आणि त्यांना म्हणावं महाराष्ट्रात राहायचं असेल तर जय महाराष्ट्र म्हणावंच लागल. शिवबा माझा राजा मारून गड्याला टाच निघाला. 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 शिवबा.
आपल्या समोर प्रस्तुत केला आता तो भजन होता कुलस्वामिनी भजन मंडळ पेठ एकताताई यांचा हा भजन होता.
हॅलो,
अरे
या ठिकाणी त्यांचा सत्कार होत आहे.
तो कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा भक्तिमय मंगल दिवसातला तिसरा दिवस संपन्न होत आहे. नक्कीच तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला काही बाय बाय.